Hello everyone, welcome back to my channel Om Sairam Shri Swami Samarth. तर हा व्हिडिओ आहे तीन तारखेचा. जर आम्हाला संध्याकाळी तुळशी विवाह करायचा होता, तर त्यासाठी सकाळची तुम्हाला दाखवते माझी पूजा त्या दिवसाची, तीन तारखेची सोमवारची. तर दोनला एकादशी असल्यामुळे नाही केलं, बऱ्याच लोकांनी एक तारखेला पण केलं, तर आम्ही तीन तारखेला केलं. पूर्ण सोसायटीच्या महिला मिळून केलं एकत्रित. तर ही सकाळची पूजा माझी मस्तपैकी झालेली, एकदम फ्रेश वाटते. आणि मी दुपारीच रांगोळी काढून घेतलेली होती, कारण संध्याकाळी तुळशी विवाहाची तयारी. आणि ॲक्च्युली प्रॉब्लेम असा की पावसाचा भरोसाच नाही. नेमकं दिवाळीच्या दिवशीसुद्धा मुंबईला एवढा पाऊस, मी इतकी छान रांगोळी काढली, सगळी पाण्यामध्ये गेली ती वाया. आणि नंतर मग मी म्हटलं दारातच काढावं, आणि छोटीशी मी बाहेर काढली होती. म्हटलं आला तर आला पाऊस, नाही आला तर नाही आला, म्हणून मी आतमध्ये सुद्धा रांगोळी काढून घेतली होती दारात वगैरे. म्हटलं तिथेच करू, आपली एकच तुळशी वगैरे ठेवून. तर महिलांना काही एवढं सांगितलेलं नव्हतं पावसामुळेच. पण नंतर मग ठरल्या, अगदी वेळेवर ठरल्यानंतर एक तुळशी आणली आणि एक मैत्रीण माझी म्हणली की आपण पटकन करून घेऊ, पाऊस नाही आहे तर. तर म्हटलं, पण मग बघितलं आमच्या मैत्रिणींनी, मग प्रत्येकजण बोललं आम्ही पण आमची खाल्ली आणतो, आज पाऊस नाही आहे तर. तर सगळे आले, नंतर वेळेवरच ठरलं सगळं. आणि ज्यांनी त्यांनी आपल्या घरी करायचं होतं म्हणून सगळं पूजेचं साहित्य आणलेलंच होतं. फक्त बाहेर अंगणात आम्हाला तुळशी न्यायची होती आणि सजवून करायचं होतं. नेमकं सगळी तयारी झाली तुळशीची, आत्ता पूजा करणारच तितक्यात एवढा पाऊस, एवढा पाऊस, एक पाच ते सात मिनिट पाऊस आला, पण आलाच, हजेरी लावली. त्या पावसामुळे आम्ही दोन दिवस टाळलं, तर तिसऱ्या दिवशी करू म्हटलं, सोमवारला करू, तरीसुद्धा त्यांनी हजेरी लावलीच. काय हरकत नाही, चला एक प्रकारे काय म्हणता आपण, पावसाने सुद्धा हजेरी लावली ती तुळशी विवाहाला. तर इथे झाले तुळशीची तयारी वगैरे सगळं करून आणि इथे अंतरपाट धरायचं, म्हणजे महिला भरपूर जमल्या त्यामुळे दोन अंतरपाट धरावं लागलं. तिकडच्या साईडला एक छोटंसं होतं आणि नंतर आम्ही इथे स्वस्तिक वगैरे काढून मग अंतरपाट धरलेलं आहे. आता मंगलाष्टक ऐका आता पूर्ण.
व्हिडिओ आहे का? आरती राहिली बाजूला आहे ना. वरती येत आहे का ना मग आवाज आहे का?
बघू झालं.
तुळशीचं लग्न वगैरे लागल्यानंतर मग आम्ही आरती वगैरे केली आणि त्यानंतर मग फटाके फोडले. तर इथे बघा सगळ्या महिला मस्त एन्जॉय करताय फटाके वगैरे फोडून आणि नंतर डान्ससुद्धा आहे. नंतर आम्ही नाश्ता पण केला, व्हिडिओ मला घेताच आला नाही. तर चला तुम्ही पण एन्जॉय करा बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही कशा प्रकारे तुळशीचं लग्न लावलं तेही कमेंटमध्ये कळवा. आणि बघा आम्ही सगळ्या महिला किती एन्जॉय करतोय. प्रत्येक फेस्टिवल आम्ही असंच एन्जॉय करतो, तुम्हीसुद्धा करा एकत्रित, खूप छान वाटतं.
आणि नंतर पुन्हा आणखी आम्ही सगळ्या महिलांनी परत फटाके फोडले. फटाके म्हणजे तेच काय म्हणतात त्याला, फुलझडी वगैरे. तर डान्स करत करत आम्ही फटाके म्हणजे फुलझडीचा एन्जॉय करतो आहे. दिवाळीच्या दिवशी पाऊस असल्यामुळे फोडता नाही आले, तर आत्ताच फोडून घेतो आहे तुळशीच्या लग्नाला.
ओए शीतल पुढे, शीतल पुढे इकडे. गौरी नटली कालबाई सुपारी फुटली. सुरेखा याच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण, आलं वऱ्हाडी कोण कोण, आलं वऱ्हाडी कोण कोण. रायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण, आलं वऱ्हाडी कोण कोण. सगळ्या लक्ष्मीला घेऊन आले विष्णू भगवान, आले विष्णू भगवान, आले विष्णू भगवान. लक्ष्मीला घेऊन आले विष्णू नारायण, आले विष्णू नारायण, आले विष्णू नारायण. ते गावा ती दीपमाळ पेटली या जेजूरगडावर, ड्युटी दीपमाळ पेटली. नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
लास्टमध्ये फोटो दाखवते मी तुम्हाला की कसे फोटो काढलेले सगळे मिळून. तर ते पूजा झाल्यानंतर जे मी आरती वगैरे करत होती, कापूर वगैरे लावून, त्यानंतर तुळशीला नमस्कार करत होती. तितक्यात एक मैत्रीण मागून आली, माझ्या तोंडात भरवलं तिने प्रसाद. तर तेव्हाच कोणीतरी फोटो काढला आणि हे सगळे मिळून आम्ही फोटो काढलेले आहे. तर कसे वाटले नक्की सांगा. चला भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत एन्जॉय, बाय बाय.